पुढील बातमीकडे. बातमी राज ठाकरे यांच्या संदर्भात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज सहकुटुंब नाशिकच्या काळाराम मंदिरात आरती करून दर्शन घेणार आहेत. उद्या मनसेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये होणार आहे. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे कालपासूनच नाशिक दौऱ्यावरती आहेत. आज राज ठाकरे काळाराम मंदिरात आरती करून दर्शन घेणार असल्यानं काळाराम मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी फलकबाजी केली आहे. तसंच मनसेकडून जोरदार तयारी सुद्धा केली आहे. या कार्यक्रमादरम्यान मनसैनिक मोठ्या प्रमाणात गर्दी करण्याचा अंदाज असल्यामुळं पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात केला गेला आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावरती आहेत, काळाराम मंदिरात पोहोचलेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरती होणार. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे हे सहकुटुंब काळाराम मंदिरात पोहोचलेत आणि या ठिकाणी आरती सुरू झाली आहे. पूजा सुरू आहे, आरती थोड्या वेळात सुरू होईल. राज ठाकरे यांच्या हस्ते या काळाराम मंदिरात पूजा आणि आरती होणार आहे. पूजा सुरू आहे आणि आरती काही वेळात होईल. आज महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्री निमित्तानं काळाराम मंदिरात भाविकांची सुद्धा प्रचंड गर्दी आहे. राज ठाकरे सुद्धा काळाराम मंदिरात दर्शनासाठी पोहोचलेत. सहकुटुंब राज ठाकरे हे काळाराम मंदिरात पोहोचलेत. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय काळाराम मंदिरातील. गेल्या काही दिवसात काळाराम मंदिरात अनेक राजकीय नेत्यांनी भेटी दिलेल्या आहेत. राज ठाकरे यांचा वर्धापन दिन, अठरावा वर्धापन दिन हा नाशिकमध्ये पार पडतोय आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेत. काळा काळाराम मंदिरात पूजा सुरू आहे. अमित ठाकरे हे सुद्धा राज ठाकरे यांच्या सोबत आहेत, त्यांच्या हस्ते ही पूजा सुरू आहे. तर ही काळाराम मंदिरातील थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे हे सहकुटुंब आणि कार्यकर्त्यांसोबत काळाराम मंदिरात पोहोचलेत. अमित ठाकरे यांच्या हस्ते सपत्नीक ही पूजा सुरू आहे. आज महाशिवरात्र आहे, त्यामुळं या निमित्तानं सर्वच मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी आहे. राज ठाकरे सुद्धा काळाराम मंदिरात सहकुटुंब दर्शनासाठी पोहोचलेत. राज ठाकरे यांचा नाशिक दौरा आहे, तीन दिवस हा दौरा आहे. मनसेचा वर्धापन दिन साजरा होतोय आणि या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे नाशिकमध्ये आहेत. नाशिकमध्ये हा अठरावा वर्धापन दिन पार पडतोय. त्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये राज ठाकरे आहेत आणि राज ठाकरे यांनी आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं काळाराम मंदिरात येत दर्शन घेतलं. ही दृश्य आपण पाहतोय, लाईव्ह दृश्य आहेत. अमित ठाकरे सुद्धा राज ठाकरे यांच्या सोबत आहेत. अमित ठाकरे यांच्या हस्ते सपत्नीक काळाराम मंदिरात पूजा सुरू आहे. तर ही काळाराम मंदिरातील थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अमित ठाकरे यांच्या हस्ते सपत्नीक पूजा काळाराम मंदिरात सुरू आहे. राज ठाकरे सहकुटुंब काळाराम मंदिरात दर्शनासाठी पोहोचलेत. आज महाशिवरात्र आहे, त्या निमित्तानं राज ठाकरे हे काळाराम मंदिरात दर्शनासाठी पोहोचलेत. सोबत त्यांच्या मनसेचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. राज ठाकरे तीन दिवस नाशिक दौऱ्यावरती आहेत. नाशिकमध्ये अठरावा वर्धापन दिन मनसेचा पार पडणार आहे, त्यानिमित्तानं राज ठाकरे यांचा हा दौरा आणि आज महाशिवरात्र, त्यामुळं राज ठाकरे हे नाशिकच्या काळाराम मंदिरात पोहोचलेत. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काळाराम मंदिरात जात दर्शन घेतलं होतं आणि आता राज ठाकरे सुद्धा सहकुटुंब काळाराम मंदिरात पोहोचलेत. आज महाशिवरात्र, त्यानिमित्तानं राज ठाकरे हे त्यांच्या कुटुंबासहित सोबतच कार्यकर्त्यांसोबत काळाराम मंदिरात पोहोचलेत, दर्शन घेत आहेत. ही मंदिरातील आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. आज महाशिवरात्र, त्यानिमित्तानं राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे सपत्नीक काळाराम मंदिरात पूजा करतायत. राज ठाकरे यांचा हा तीन दिवस नाशिक दौरा आहे.